सांगोला तालुक्यातील हातीद या ठिकाणी पत्नीचे दुसरे लग्न लावण्यासाठी निघालेल्या संशयावरून दुचाकीवरून आलेल्या जावयासह अनोळखी तीन लोकांनी शिवीगाळ धक्काबुक्की करत सासूच्या डोक्यात कोयत्याने मारून जखमी केलं, तर चुलत सासूलाही प्लॅस्टिक पाईपने मारहाण केली. सदरची घटना ही अठरा एप्रिल रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घडली. ग्रामीण रुग्णालयातील उपचारानंतर सुनीता चव्हाण राहणार लोणविरे यांनी या घटनेची नोंद चोवीस एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या दरम्यान सांगोला पोलिसात केली असून पोलिसांनी बिरू गुजले राहणार घेरडी तालुका सांगोला याच्यासह तीन अनोळखी लोकांवर गुन्हे नोंद केले. यामधील फिर्यादी सुनीता या पती, विवाहित मुलगी, जाऊ आणि अन्य दोन महिला असं मिळून कारमधून खरसुंडी तालुका आटपाडी या ठिकाणच्या यात्रेला निघाल्या होत्या. त्यांची कार हातीद गावातून जात असताना बाईनाबाई चव्हाण यांच्या घरासमोर पाठीमागून दुचाकीवरून आलेल्या जावयासह चौघांनी सासू यांना पत्नीचे लग्न लावण्या लावाय लावायला निघाल्याच्या संशयावरून शिवीगाळ केली आणि कोयत्याने सासूच्या डोक्यात पाठीमागून मारले. त्यावेळी संगीताची जाऊ सुनीतामध्ये आली असता तिलाही पाईपने मारहाण करू लागले. यावेळी हातीद गावातील ग्रामस्थांनी त्यांच्या भांडणाची सोडवासोडव केल्याचं त्यांनी फिर्यादीत म्हटलं आहे.